आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी हरीश मोटघरे आणि प्रवीण तांडेकर. गोंदिया जिल्ह्यात दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील वनविभाग आणि सेवा संस्थेच्या माध्यमातून बावीस आणि तेवीस जूनला सारस पक्षी गणना करण्यात आली. यात पहिल्या टप्प्यात झालेल्या सारस गणनेत यावर्षी बावीस ते पंचवीस सारस पक्षी आढळून आले. गोंदिया जिल्ह्याचं वनवैभव समजल्या जाणाऱ्या सारस पक्ष्यांची गणना वर्ष दोन हजार बारा पासून गोंदिया जिल्ह्यात सुरू करण्यात आली. सारस पक्ष्यांचा अधिवास असलेल्या गोंदिया, तिरोडा आणि आमगाव तालुक्याअंतर्गत एकूण सत्तर वेगवेगळ्या ठिकाणी अशासकीय स्वयंसेवी संस्थेचे स्वयंसेवक, सारस मित्र, शेतकरी आणि गोंदिया वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी ही गणना केली. यात सारस पक्षी गणनेमध्ये एकूण बावीस ते पंचवीस सारस पक्ष्यांची नोंद झाली आहे. गोंदिया जिल्ह्यातील राईस मिलर्सनं आपला संप मागे घेतल्यानं धान्य भरडईचा मार्ग मोकळा झाला. मात्र दुसरीकडे धान्य खरेदी संस्था चालकांनी धान्याची तूट पाहता जोपर्यंत पणन विभाग धान्य खरेदीवरची तूट मान्य करत नाही तोपर्यंत धानाची उचल देणार नसल्याचा पवित्रा धान्य खरेदी संस्था चालकांनी घेतला. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी उत्पादित केलेलं धान्य जिल्हा मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळाच्या वतीनं खरेदी केलं जात असून वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये खरीप हंगामात खरेदी केलेल्या कोट्यवधी रुपयाच्या धानाची उचल राईस मिल चालकांनी वेळेवर केली नसल्यानं कोट्यवधी रुपयांचं धान्य नष्ट होण्याच्या मार्गावर होतं. मात्र तब्बल सात महिन्याच्या कालावधीनंतर राज्य सरकारनं राईस मिलर्सच्या पाच महत्वाच्या मागण्यांपैकी तीन मागण्या पूर्ण केल्यानं गोंदिया जिल्ह्यातील राईस मिलर्स मालकांनी आपला संप मागे घेतला. गोंदिया शहरात वाढती गुन्हेगारी पाहता नव्यानं रुजू झालेले पोलीस निरीक्षक किशोर पर्वते चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत गोंदिया शहराच्या मुख्य बाजारपेठेत असलेली वाहतूक समस्या, अतिक्रमण, पार्किंग तसंच कायदा आणि सुव्यवस्था या विषयांवर चर्चा करण्यात आली. गोंदिया शहर पोलीस ठाण्यात नुकतेच रुजू झालेले पोलीस निरीक्षक किशोर पर्वते हे याआधी देखील गोंदिया शहर वाहतूक शाखेत कार्यरत असल्यानं त्यांनी येत्या काही दिवसातच गोंदिया शहरातील अवैध पार्किंग, अतिक्रमण यासारख्या विषयावर नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांच्यासोबत चर्चा करून समस्या सोडवू असं आश्वासन दिलं. एकीकडे सुगीचे दिवस आलेल्या गोंदिया भंडारा जिल्ह्यात नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात चंद्रपूर जिल्ह्यातून तीन वाघ सोडण्यात आल्यानं यावर्षी पर्यटकांच्या संख्येत वाढ झाली आहे. भंडारा गोंदिया जिल्ह्याचं वनवैभव समजल्या जाणाऱ्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात वीस मे दोन हजार तेवीसला वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते दोन वाघ सोडण्यात आले होते. त्यापैकी एक वाघीण ही मध्य प्रदेशात निघून गेल्यानं पुन्हा अकरा एप्रिल दोन हजार चोवीसला नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात एक वाघीण सोडण्यात आली. तर नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात टी थ्री वाघिणीला बछडे झाल्यानं वाघांची संख्या वाढली आहे. त्यामुळे नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प जंगल सफारी करता आलेल्या लोकांना वाघांचं सहज दर्शन होत आहे. लोकसभा निवडणुकीच्या पराभवानंतर गोंदियात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आणखी एक धक्का बसला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजय लांजेवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम करत काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत सडक अर्जुनी तालुक्यात आयोजित काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात शेकडो कार्यकर्त्यांसह काँग्रेसमध्ये प्रवेश केला.
मध्य प्रदेश राज्याच्या धर्तीवर महाराष्ट्रात देखील मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू व्हावी म्हणून गोंदिया विधानसभा क्षेत्राचे अपक्ष आमदार विनोद अग्रवाल यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना अधिवेशनात निवेदन दिलं होतं. त्याच निवेदनाची दखल घेत राज्य सरकारनं महाराष्ट्रात देखील लाडकी बहीण योजना एक जुलैपासून सुरू केली असून गोंदिया विधानसभा क्षेत्रातील महिलांनी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरल्यावर आमदार विनोद अग्रवाल हे अधिवेशनातून गोंदियात आल्याचं माहिती होताच लाडक्या बहिणींनी अग्रवाल यांच्या घरी जाऊन त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत केलं. राज्यात महायुती सरकार आहे. गेल्या दहा वर्षापासून केंद्रात देखील भाजपा सरकार असून देखील शेतकरी, शेतमजूर यांचे प्रश्न सोडवण्यात आले नाही. दुसरीकडे देशात महागाई, भ्रष्टाचार वाढत असताना सरकार याकडे लक्ष न देता प्रश्न डायव्हर्ट करत आहे. असा निष्क्रिय सरकारच्या विरोधात भंडारा जिल्हा काँग्रेसच्या वतीनं नुकतंच चिखलफेक आंदोलन करण्यात आलं होतं. भंडारा शहरातील त्रिमूर्ती चौक इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर स्वाभिमान सुरक्षा रक्षक कामगार न्याय संघटनेचे पदाधिकारी आमरण उपोषणाला बसले होते. गोसेखुर्द प्रकल्पातील सहा सुरक्षा रक्षकांच्या बदल्या रद्द करण्यात याव्या आणि मनोज पारधी पर्यवेक्षक यांची बदली रद्द करण्यात यावी. गोसेखुर्द प्रकल्प इथल्या पर्यवेक्षक हटवून नव्यानं पर्यवेक्षक मतदानाद्वारे देण्यात यावे. तसंच भंडारा जिल्ह्यातील सर्व सुरक्षा रक्षकांची बदली करताना संघटनेला विश्वासात घेण्यात यावं अशा विविध मागण्या उपोषण करणाऱ्या व्यक्तींनी मांडल्या. आत्ताच आपण ऐकलं भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी हरीश मोटघरे आणि प्रवीण तांडेकर.